नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत अत्यंत उपयुक्त आणि सोपी गोष्ट, संख्यांची बेरीज. होय, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांची बेरीज एकदम सहजपणे कशी काढायची हे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. विद्यार्थ्यांनो, जर आपल्याला एक ते दहा या संख्याची बेरीज काढायची असेल तर आपण त्या सगळ्या संख्यांना एकत्र करू. जसे की एक अधिक दोन अधिक तीन अधिक दहा ही बेरीज होते पंचावन्न. तसेच विद्यार्थ्यांनो, अकरा ते वीस यामधल्या सर्व संख्यांची बेरीज आहे एकशे पंचावन्न. एकवीस ते तीस याची बेरीज दोनशे पंचावन्न, एकतीस ते चाळीस याची बेरीज तीनशे पंचावन्न. अशा प्रकारे आपण पाहू शकतो की प्रत्येक दहा संख्यांच्या पुढे शंभर शंभरने बेरीज वाढते. म्हणजेच एकेचाळीस ते पन्नास बरोबर चारशे पंचावन्न, एकावन्न ते साठ बरोबर पाचशे पंचावन्न, एकसष्ट ते सत्तर बरोबर सहाशे पंचावन्न, एकाहत्तर ते ऐंशी बरोबर सातशे पंचावन्न, एक्याऐंशी ते नव्वद बरोबर आठशे पंचावन्न, एक्याण्णव ते शंभर बरोबर नऊशे पंचावन्न. आणि शेवटी जर आपण पूर्ण एक ते शंभर या सर्व संख्यांची एकत्रित बेरीज केली तर ती होईल पाच हजार पन्नास. होय, अगदी सोप्या भाषेत फक्त दोन मिनिटात ही माहिती घेतली आहे. विद्यार्थ्यांनो, ही माहिती गणितात फार उपयोगी आहे, याची सवय करून ठेवा. तुमचं शिकणं सोपं करायचं असेल तर असा अभ्यास नियमित करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या व्हिडिओत नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.